गोल्डन.
भरा, परत उतरायचा नाही खाली आतमध्ये.
टब आण जा, जा. आणि तिथेच बसून राहायचा वाट बघत, कधी भरता तो. ते नको आणू. गोल्डन, ए गोल्डन, बघ गोल्डन, इकडे ये. आधी इकडे ये. हे घे, हे घे, हे घे तुझं आपलं. जा तिथे ठेव जा. ते का फिरवतोस असं? <laughs> यो बघ, यो बघ, घेता. विचार कुठे ठेवूया म्हणून.
काय ठेवायचं?
नारळ नाही ना पडायचे.
ठेव. नारळ पिका काय? ठेव, म्हणजे सरळ ठेव. जरा पाणी जाऊ दे फक्त.
त्याच्यात जाऊन बस.
ते ग्रीस लागलं वाटतं गं.
शी बाबा, मात मार डास नको. बघ पाणी.
चाल.
हा, तसंच बसून राहा. गोल्डन शेट बसली आहेत वाट बघत, आमचा टब कधी भरता.
बिचारा बघतोय टब भरतोय काय. नाही भरत हा, नाही भरत लवकर. पाणी स्लो आहे खूप. पाणी भरतोय टपात. नाही, इकडे वाट बघतोय. वाट बघतोय तो.
हा बघा, हा टब आता भरत आलाय पाण्याने आणि गोल्डन तिकडे ह्यांच्याबरोबर गेलाय फिरायला. स्विटी बसली आहे, चंपा आहे. इकडे समोर माकडं आली आहेत, पुढे तिकडे झाड आहेत तिकडे. टब भरत आलाय मस्त. आणि हा टब आम्ही गोल्डनसाठीच घेतलाय. म्हणजे गेल्या वेळी ते आणलेलं स्विमिंगसारखं असं होतं ते टब, पण ते कसं ह्याने जरा जरी नख वगैरे लावलं ना तर ते असं कट पडत होता तिथे. आणि तसं ते गोल्डनने एक नख लावलेलं नव्हतं, तिथे आम्ही चिकटपट्टी लावली, पण तरी पण म्हटलं की ते काय जास्त काळ टेकणारं नाही आहे गोल्डनसाठी तरी. त्याच्यामुळे मग म्हटलं की हे टब आम्हाला दिसलं वाटेत, म्हणून म्हटलं की हेच घेऊया. आणि हे मस्त अगदी आहे आणि तो आरामात बसू शकतो आतमध्ये. तर आता पाणी भरत आलं आहे. साहेब आता फिरून येईल, तिकडे गेले फिरायला, तर ते येतील त्यावेळी मग आधी जाऊन बसेल आतमध्ये. चला गो, गोल्डन इलो बघ.
अय ये ये बघ, पाणी बघ, जा बस जा, जा बस जा त्याच्यात, बस बस आतमध्ये जा, बस जा, जा. दमलास? ये ये बस, ये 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 आतमध्ये बसा घ्या, जा आत बस जा, जा. कळत नाही का भरला त्याच्यामुळे. जा एक पाय टाक जा. जा. असं काय विचार करतोस? बसायचं आतमध्ये. हे बघ हे बघ हे बघ, बस जा, तुझंच आहे ते. गोजन गोजन गोजन. नाही बसायचंय. पाणी मारलं तिच्या नाकावर. बस, बाजूचा नाही बसायचा गोल्डन, त्याच्यात बसायचा. नाही आवडलं तुला टब तो? कळत नाही. बसू दे, मी माझी कामं करते. मग मग मी माझी कामं करणार, तुझ्या बरोबर नाही राहते. बघ पाणी पितोय. बसतोय तर बस जा. त्यांना कुठे टाकून आलास? ते काय रवले सगळे? काय वाटतं काय पाणी पिण्यासाठी ठेवलं नाही मला. सुट्टी बघा. मी तुझ्यावर राहणार नाही गोल्डन, बसायचं तर बस जा. माकडं ती ओरडतात. पाणीच पिता अजून. नाही बसत आहेस, मी जाते मग काम करायला माझं.